अरे बोल मेरे मौसा, अरे बोल मेरी मामी.
करार पहिल्यांदा झालाच पाहिजे ही मागणी करण्यासाठी या ठिकाणी आहे.
पुणे महानगरपालिकेबाहेर हे सर्व कचरा वेचक जे आहेत ते हजारोंच्या संख्येने एकत्रित आलेत आणि आंदोलनाला या ठिकाणी बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. हजारोंच्या संख्येने इथे हे उपस्थित राहिलेले आहेत. यांना आता पाठिंबा देण्यासाठी आपण जर पाहिलं तर बाबा आढाव जे आहेत ते देखील आलेले आहेत. मोठ्या संख्येने हे सर्व जे कर्मचारी आहेत स्वच्छते ते एकत्रित आलेले आहेत आणि त्यांच्या काही मागण्या आहेत, त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण व्हाव्यात यासाठीच त्यांच्याकडून हे जे आंदोलन आहे ते पुकारलं गेलेलं आहे. आपण जाणून घेणार आहोत नेमके काय तुमचे मागण्या आहेत ज्यासाठी तुम्हाला असं पावसात बसून आंदोलन करावं लागतं.
आम्हाला असं आश्वासन दिलं की तुम्हाला का करार भेटला, पण आम्हाला काहीच करार भेटला नाहीये. आम्हाला कायमचा करार भेटण्यासाठी आम्ही तर सकाळपासून उपाशी पोटीत आम्ही बसलेलो आहे आंदोलनासाठी.
नक्कीच, खरं तर भर पावसामध्ये जर आहे
हो,
आमचं आम्हाला साहित्य भेटले पाहिजे, आमचं सगळं ही पाहिजे टायमावर.
आम्हाला टायमाला
आम्हाला नगरपालिका काय सुद्धा टायमाला पोच करत नाही.
आम्हाला गाड्या देत नाही,
गाड्या
नेमकं काय म्हणजे काय काय हवंय तुम्हाला?
आम्हाला आमची आम पूर्ण म्हणजे आमच्या गाड्याचं ढकल गाड्या तुटलेल्या आहे, ती सगळं चाकाचं नाही, हँगलच देत नाही, ती चप्पल देत नाही, रेनकोट देत नाही.
रेनकोट देत नाही पावसामध्ये.
आम्ही असं भिजत काय करतोय? ठेक फक्त पगार पगारी कशाला, पण ठेकेदारी ठे- ठेकेदारी पद्धत आम्हाला नाही पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर पावसामध्ये खरं तर हे सर्व जे लोक आहेत त्या आंदोलनाला बसले आले आहेत. नेमकी काय मागणी आहे तुमची आणि तुम्ही कुठून आहात, तुम्ही कुठल्या भागात काम करता आणि काय काय समस्या आहेत आता?
हे बोलते बोल. मी कोथरूड शारदा वाणी कोथरूड भागात काम करते आणि आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला सगळं साहित्य भेटावं आणि कायमचा करार करावा.
नेमकं काय काय साहित्य तुम्हाला अपेक्षित आहे आणि ते नसल्यामुळे नेमके काय समस्या आहेत?
गाड्या बिघडलेल्या चाक भेटत नाही, गाड्या बि- बिघडल्यावर चाक भेटत नाही, अन गाडी तुटली तरी तीन तीन महिने गाड्या देत नाहीत. शर्ट हातमोजे ही वर्षातून एकदाच देते, त्यांनी आम्हाला नेहमी देत राहावं.
किती वेळ बसणार आंदोलनाला इथे आता, किती वेळ बसणार?
जोपर्यंत हो म्हणत नाही तोपर्यंत बसणार.
नक्कीच, खरं तर मोठ्या संख्येने हे सर्व जे आंदोलक आहेत ते इथे बसलेले पाहायला मिळतात. त्यांच्या विविध मागण्या आहेत. त्यांना यांना जी कचरा वेचण्यासाठी गाडी लागते तर ती गाडीची अवस्था जी आहे ती बिकट झालेली असते किंवा पावसाळ्यामध्ये लागणारे रेनकोट असं साहित्य जे आहे ते देखील दिलं जात नाही आणि याच सर्व मागण्या घेऊन आता हे सर्व जे आंदोलक आहेत ते पालिकेवर येऊन धडक मोर्चा जो आहे तो त्यांनी काढलेला पाहायला मिळतो. म्हणून मुलायनपुरे, Civic Mirror.